लाडका गड निर्माण झालेल्या गुंडागर्दीचाही आका गड निर्माण झालेल्या गुंडागर्दीचाही आका हा दुसरा तिसरा कोणी नसून देवेंद्र फडणवीसच आहे. तर चांद्यापासून हिअरिंग नाही, कोणावर विश्वास नाही, म्हणून व्हिडिओ रेकॉर्डिंग करून आत्महत्या करण्याचा करण्याचा अनुषंगानं नाईलाज असतो. आणि किती की कोणी ऐका ऐकल्या जाणार नाही, आपल्याला कुठे कोणी बघणार नाही, कोणी ऐका ऐकल्या जाणार नाही, आपल्याला कुठे कोणी बघणार नाही, माफ माफ करा, कुठे आपली नोंद पण घेतल्या जाणार नाही. अशी सेवा करणाऱ्या संपदा ताईसारख्या लोकांनाच नाही, फुल विक्रेत्यांनाच नाही, संतोष देशमुख सारख्या सरपंचालाच नाही, ही अशी छळवणूक व्हायला लागलेली आहे. त्यामुळे एका ठिकाणी एका ठेकेदाराने वाळवा तालुक्यातल्या आत्महत्या केली ते आपल्याला माहिती आहे, अजून एका ठेकेदाराने आत्महत्या केली तेही माहिती आहे. आणि आता कालचं जे आर एन जे प्रकरण आहे याला सरकारकडून काही पैसे घ्यायचे होते आणि कमिशन दिल्यानंतर देखील देऊनही आता पैसे मिळत नाही म्हणून त्यांनी अत्यंत चुकीचं कृत्य केलं तर समर्थन होऊ शकत नाही. आणि अशा वेळेस नॅशनल लेवलवरून, राष्ट्रीय पातळीवरून सुरक्षा येते आणि जी आतंकवादीच्या संदर्भात जी सव्वीस अकराच्या हल्ल्यात जी यंत्रणा आली होती ती यंत्रणा केंद्रीय येते आणि ती केंद्रीय यंत्रणा आलेली असतानाच महाराष्ट्र पोलीस जे आहे ते बंदूक चालवतात. कुठेतरी.
आधीच ही बंदुकीची गोळी जी चालवली ती कोणी चालवायला तर नाही लावली की या आर्यनने अजून बोलू नये, हा बोलला तर अडचण होईल, कारण यापूर्वी तो अनेकांच्या स्टेजवर दिसला आहे, म्हणून याही प्रकरणामध्ये कुठेतरी त्याला आवाज बंद करण्याचा प्रयत्न होता का, हा देखील एक संशय या निमित्ताने निर्माण होतो. मात्र आता अशा पद्धतीनं महाराष्ट्रात कधी ऐकलं नाही किंवा चित्रपटात बघितल्यानंतर आपल्याला हे कसं शक्य असा प्रश्न पडायचा, ते आता महाराष्ट्राच्या राजधानीत मुंबईत हे प्रकार व्हायला लागले. आणि याचं कारण दुसरं तिसरं काही नसून पोलिसांचा कुठल्याही पद्धतीचा वचक आणि लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती या महाराष्ट्रात अत्यंत खालच्या पातळीवर लॉ अँड ऑर्डर राहिलेलीच नाही, याची विदारक परिस्थिती आहे. याचं ही घटना एक द्योतक आहे आणि या सर्वांना जबाबदार अर्थात देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राला पूर्ण वेळ गृहमंत्री नसल्यामुळे आणि आका नावाच्या भूमिकेमध्ये वावरण्याचा एक सराव, एक नाद हा देवेंद्र फडणवीसांना लागलेला असल्यामुळे कायदा व सुव्यवस्था जाणून बुजून महाराष्ट्रातली ही बिघडवल्या जात आहे. यासोबत येणाऱ्या काळात अधिक मोठे आव्हानं महाराष्ट्रापुढे कायदा सुव्यवस्थेची ही दिसत आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये मुदखेड तालुक्यामध्ये एका शेतकऱ्यांनी महाराष्ट्राला ते अराजकतेच्या खाईत ते नेऊन पोचवत आहेत. हे एक दुर्दैवी चित्र या निमित्तानं आपल्या सर्वांच्या समोर आव्हानाच्या स्वरूपाने एक आहे. यातून पूर्णवेळ गृहमंत्री मिळावा ही काँग्रेस पक्षाची असणारी मागणी आणि या सर्व घटनेचा जे जबाबदार आहे, मग त्यात रुपाली चाकणकरला जवळ तीन एकर जमीन आहे, अगदी छोट्याशा घरात ते राहतात, अशा परिवारातली एक लेकबाळ एम बी बी एस शिकून होते, तिला शिक्षणाकरता पैसे नसतात तर एज्युकेशन लोन काढलं जातं, तेही भर.
येथे देण्यात आलेली काँग्रेसची यावर भूमिका.
हा जो निघत असणारा मोर्चा आहे हा सर्व पक्षीय आहे, हा केवळ इंडिया अलायन्स महाविकास आघाडीपुरता मर्यादित नाही, तर ज्यांचा ज्यांचा लोकशाही प्रक्रियेवर विश्वास आहे, मग ते सत्ताधारी असतील, विरोधक असतील, कोणत्या पक्षाचे असतील, अपक्ष असतील, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी असतील, या सर्वांनी त्या मोर्चामध्ये यावं करिताचे निमंत्रण त्या ठिकाणी आहे. आणि या संपूर्ण मतचोरीचा जो मुद्दा आहे हा राहुल गांधींनी उपस्थित केल्यानंतर आता त्या स्वरूपामध्ये विधानसभा आणि गाव पातळीवरही लोक तशाच पद्धतीनं त्याचा पर्दाफाश करत असताना ह्या राहुलजींनी सुरू केलेल्या लढाईत स्वाभाविक स्वरूपात आम्ही या विषयाशी निगडीत आहोत आणि या संपूर्ण प्रक्रियेला मध्ये आम्ही सहभागी आहोत. कालच्या सभेलाही काँग्रेस पक्षाच्या प्रतिनिधी म्हणून, पक्ष म्हणून त्या ठिकाणी आदरणीय नसीमभाई, अरिफ नसीम खान साहेब असतील, आमचे प्रवक्ते सचिन सावंतजी असतील, हे त्या ठिकाणी गेले होते आणि काँग्रेस पक्षाचा यामध्ये सहभाग आणि पाठिंबा या उद्याच्या होऊ घातलेल्या मोर्चाला राहणार आहे.
सर, तुम्ही स्वतः सहभागी होणार आहात?
तुम्ही असणार की नाही?
मी प्रदेश अध्यक्ष आहे, मी काँग्रेसचा अध्यक्ष आहे आणि काँग्रेस त्यामध्ये सहभागी होत असताना मी त्या ठिकाणी आपसूक त्यामध्ये सहभागी आहेच.
तुम्ही
आणि उद्या उद्या तुम्ही सहभागी असणार?
मी सांगितलं, मी एका संघटनेचा अध्यक्ष आहे आणि ती संघटना जेव्हा राहते तेव्हा संघटना राहत असताना प्रदेशाध्यक्ष हा बाय डिफॉल्ट आहेच.
नाही नाही, असा असा प्रश्न विचारला जातोय.
सर, मुळातच उद्या राज ठाकरे राज ठाकरे हे ट्रेनने जाणार आहेत. तुम्ही जर उद्या या मोर्चामध्ये सहभागी होणार असाल तर तुम्ही ज्या पद्धतीने राज्यभर पदयात्रा करतात तशाच पद्धतीचा सहभाग असणार आहे की पुन्हा तुमचे प्रतिनिधी जाणार?
एक एकंदरीत हा राहुल गांधींनी पहिली पत्रकार परिषद घेतल्यानंतर भारतातल्या विविध कोपऱ्यामध्ये या मतदार यादींच्या चोरीच्या अनुषंगानं आंदोलनं होत आहेत. तर मी कशाने जाणार, कोणत्या पद्धतीने सहभागी होणार, काँग्रेसचा काय भूमिका राहील या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाची पाठराखण का करत आहे हा ऐरणीचा आणि कळीचा मुद्दा आहे. याकडेच आम्ही सर्वजण बघत आहोत आणि आपल्यालाही विनंती आहे की हा निवडणूक आयोगाचा जो गलथान कारभार आणि मताची चोरी जी आहे ती उजागर करण्याच्या अनुषंगानं आपण या मुद्द्याकडे अधिक लक्ष द्यावं ही माझी आपल्याकडून अपेक्षा.
परवानगी परवानगी नाही मिळाली तर काय?
नाही, एकत्रित स्वरूपात काल त्याच्यामध्ये सर्व सहभागी पक्ष त्या ठिकाणी होते, त्यांची एक चर्चा झाली आहे, आजही संपर्कात आहोत, त्यामुळे आम्ही त्या संदर्भात चर्चा आणि त्या आव्हानाच्या नुसार जे मदत करतात आहेत त्यांचं ते कर्तव्य भावनेतूनही कर. दुर्दैवानं पुनश्च एकदा प्रत्यय आज व्यक्तिशः मलाही आला, दुर्दैवानं पुनश्च एकदा प्रत्यय आज व्यक्तिशः मलाही आला. मी एक सामाजिक आणि राजकीय कार्यकर्ता आहे आणि ज्या विद्यार्थी दशेपासून ज्या शांताश्रम, सर्वोदय आश्रम या ठिकाणी मी राहत होतो आणि आता प्रांताध्यक्ष झाल्यानंतर नियमित त्याच आश्रमात राहतो. त्या आश्रमातली आचारसंहिता, त्या आश्रमातलं राहत असतानाचं सर्व एकंदरीत शिस्त ही पाळणं सर्वांसाठीच आवश्यक आहे. आणि मी तर माझं ते आश्रम जरी नसलं तरी माझं ते घर आहे, कारण एक मुंबईला घर देता का घर, एक छप्पर एखाद्या कार्यकर्त्याला मिळणं हे किती महत्त्वाचं आणि किती जिकरीचं आहे. अशी एक भावनिक आणि एक आध्यात्मिक, एक पारंपरिक, एक सांस्कृतिक आणि एक वैचारिक वारसा या इमारतीला आहे. आज सकाळी जी घटना घडली ती पहिल्यांदा घडली ना, तिसऱ्यांदा घडली.
आणि तिसऱ्यांदा घटना घडल्यामुळे त्या घटनेच्या संदर्भात ती घटना जे स्थानिक गावदेवी पोलीस स्टेशनचे जे ठाणेदार आहेत, तिथले ते पोलीस पोलीस स्टेशन अधिकारी जे आहेत, त्यांना ही निदर्शन ते आत आले आणि त्यांनी अशा प्रकारचे प्रश्न विचारत असताना मी त्यांना रूपामध्ये त्यांना मी जेव्हा जाब विचारायला लागलो.